Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Shri Shivaji शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित Jijamata high school and junior college Jejuri, तालुका पुरंदर या विद्यालयात Opel energy system private limited कंपनीचे डायरेक्टर यशवंत धोंडीबा चव्हाण यांनी आई स्वर्गवासी सौ शेवंता धोंडीबा चव्हाण यांच्या स्मरणार्थ पंधरा लक्ष रुपये खर्चून मुलींसाठी अत्याधुनिक स्वच्छतागृह आणि मातृपितृ स्मृती सपकाळ ट्रस्ट पुण्याचे अध्यक्ष प्रवीण सपकाळ, ट्रस्टी संगीता आढाव, पद्माकर आढाव, स्वातीताई तांभाळे यांनी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी दहा लाख रुपयांचे विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी अत्याधुनिक स्वच्छतागृह इमारत बांधून दिली आहे. या अत्याधुनिक पंचवीस लाख रुपये खर्चून बांधलेल्या स्वच्छतागृह इमारतीचं हस्तांतरण पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार आणि संस्थेचे सचिव संजयजी जगताप यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी संस्थेच्या अध्यक्ष आनंदिकाकी जगताप, पीडीसी बँकेचे चेअरमन दिगंबर दुर्गाडे, संस्थेचे सहसचिव दत्तात्रय गवळी, कात्रज दूध संघाचे संचालक तानाजी जगताप, अरुण जोशी, माजी नगरसेवक अजिंक्य जगताप, तंत्रज्ञ प्रतापराव गरुड, पत्रकार संजय सावंत, मच्छिंद्र अप्पा बयास, आबासाहेब काळाने, बी एम काळे, नितीन राऊत, अनिल पोकळे, वंदे मातरम संघटनेचे जहीर मुलानी, अनिकेत हरपळे, रसिक जोशी, श्रीकांत पवार, अमित वाल्मिकी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर यांनी केलंय. यावेळी बोलताना पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार संजय जगताप म्हणाले की संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय चंदूकाका जगताप यांचं स्वप्न साकार होत असताना तळागाळातील विद्यार्थी शिकला पाहिजे म्हणून काकांनी शैक्षणिक संस्थेची उभारणी केली. त्यामध्ये Jijamata high school and junior college Jejuri आणि पुणे जिल्ह्यातील मॉडेल स्कूल आणि आदर्श विद्यालय म्हणून ओळखले जाते. विद्यालयातील अनेक विद्यार्थी उच्च पदस्थ अधिकारी झालेत याचा मला सार्थ अभिमान आहे. विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या विद्यालयातील विद्यार्थी गुणवत्तेनं पुढारलेले आहेत याचा मला सार्थ अभिमान आहे. विद्यालयातील विद्यार्थ्यांची शालेय शिस्त आणि त्यांची गुणवत्ता, त्याचप्रमाणे संस्कारानं घडणारी पिढी या ठिकाणी पाहावयास मिळते. स्वच्छतागृहामध्ये अतिशय सुसज्ज अशी सुविधा उपलब्ध करून दिली आहे, त्याबद्दल त्यांनी देणगीदारांचे ऋण व्यक्त केले. यावेळी प्राचार्य नंदकुमार सागर म्हणाले की विद्यालय I S O मानांकन प्राप्त झाले. विद्यालयाने क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन केले असून विद्यालयाचे आजपर्यंत राज्य पातळीवर एकशे सहा खेळाडू, राष्ट्रीय पातळीवर आठ खेळाडू चमकलेत. विद्यालयामध्ये अभ्यासाकडे जितके लक्ष केंद्रित केले जाते तितकेच महत्त्व विद्यार्थ्यांच्या संस्काराकडे दिले जाते. विद्यालय हे सर्व सोयी सुविधांनी संपन्न असून प्रत्येक वर्गांमध्ये ई लर्निंग सुविधा उपलब्ध आहे. सूत्रसंचालन मधुसूदन जगताप आणि सागर चव्हाण यांनी केले. कार्यक्रमाचं नियोजन पर्यवेक्षक सतीश पिसाळ, शाळा समन्वयक प्रल्हाद गिरमे, बाळासाहेब जगताप, सोमनाथ उबाळे यांनी केले. आभार प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे यांनी मानले.
विश्वस्त आदरणीय पोपटरावजी खोमणे साहेब असतील, देवस्थानचे विश्वस्त मंगेशजी गोने साहेब असतील, त्याचप्रमाणे संस्थेचे सहसचिव उपस्थित आपल्या शाळेचे प्राचार्य आणि राष्ट्रपती पुरस्कार विजेते मुख्याध्यापक आदरणीय सागर सर, या ठिकाणी उपस्थित आदरणीय, त्याचबरोबर सर्वच मंचकावरती उपस्थित आदरणीय बायासाहेब असतील, आदरणीय अरुण काका असतील, त्याचप्रमाणे निलेशजी आहेत या ठिकाणी उपस्थित, दौंडच्या सरपंचही या ठिकाणी उपस्थित आहेत, जेजुरी नगरपालिकेचे नगरसेवक आदरणीय आबा ज्यांनी स्वच्छतागृह बांधलं, त्याचप्रमाणे आबासाहेब काळाने, खऱ्या अर्थाने वंदे मातरम संघटनेचे सर्वच पदाधिकारी, ज्यामध्ये जिल्हाध्यक्ष जयंती मुलानी असतील, अनिकेतजी हरपळे, विक्रमजी माळवतकर, कुणाल यादव, प्रदीप खेडेकर, रसिक जोशी, ॲडव्होकेट स्वातीताई बारबाई, शलाकाताई मोरे, संजयजी टेकवडे, श्यामजी दरेकर, हेमंत पवार, मयूर पोटे, आदेजी देवकर, नितीन पवार, आकाश गायकवाड, श्रीनाथजी मिटकर, अभिजितजी पवार, विशालजी शेनकर, वैशाली माने, सिद्धी सकट, स्वरांजली सकट.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.